नमस्कार. आपण जो शिक्षण सप्ताह साजरा करत आहोत त्याचा दिवस दुसरा, मंगळवार दिनांक 23 जुलै 2024, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवस. आता मी नेमकं करायचं काय त्या दिवशी हेच या तुम्हाला या ठिकाणी मी समजून सांगतो. हे उद्दिष्टे वगैरे हे आता मी नेमकं त्या दिवशी काय घेणार आपण उपक्रम, कोणकोणते उपक्रम आपण घेणार आहोत त्या संदर्भात मी फक्त या ठिकाणी तुम्हाला सांगतो. बघा, शालेय परिपाठादरम्यान निपुण प्रतिज्ञा घेण्यात यावी. म्हणजे शाळा सुरू झाल्यापासून शाळेच्या परिपाठामुळेच निपुण प्रतिज्ञा घेण्यात यावी. हे निपुण प्रतिज्ञा मी सर्वात शेवटी तुम्हाला सांगतो कोणती आहे ती. याची लिंक ती PDF देखील मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल निपुण प्रतिज्ञाची. नंतर दुसरं बघा, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान संबंधित कौशल्याच्या विकसनाकरिता राज्याद्वारे विकसित व वितरित करण्यात आलेले भाषिक खेळ पुस्तिका आपल्या प्रत्येक शाळेमध्ये भाषिक खेळ पुस्तिका प्राप्त झालेल्या आहेत, मराठी, इंग्रजी आणि उर्दू. व जादुई गणित पेटी देखील आलेले आहेत. दिलेले भाषिक व गणितीय खेळ घेतले जाऊ शकतात. म्हणजे शाळेच्या सकाळच्या सत्रामध्ये 30 मिनटं म्हणजे अर्धा तास भाषेचे आणि अर्धा तास गणिताचे खेळ घेतले जाऊ शकतात या पेट्यामधूनच. वाचनाची आवड निर्माण करण्याकरता कथाकथनाचे व गणित तज्ज्ञाच्या गोष्टीचे सत्र आयोजित करता येतील व संख्याज्ञानाची आवड निर्माण करण्याकरता शालेय स्तरावर गणित अभ्यास मंडळ तयार करता येईल. म्हणजे गणितासाठी तुम्ही गणित अभ्यास मंडळ देखील स्थापन करू शकता. आता जादुई पिटारा म्हणजे PSC kit शासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. बघा, हे आपल्याला जादुई पिटारा आलेले आहेत प्रत्येक शाळेमध्ये, आमच्या शाळेमध्ये देखील उपलब्ध आहेत. खूप छान साहित्य यामध्ये आहेत. महाराष्ट्र शासनाचा जादुई पिटारा यामध्ये साहित्याच्या माध्यमातून पूर्व प्राथमिक स्तरावर म्हणजे पहिली ते तिसरी चौथीपर्यंत आपण लेखनपूर्व व गणनपूर्व कृती करून घेण्यात यावं. या पेटीमधून आपण त्यांच्याकडून लेखनपूर्व आणि गणनपूर्व कृती करून घेऊ शकतो. वाचनाची आवड निर्माण करण्याकरता गोष्टीचा शनिवार, बघा दर शनिवारी गोष्टीचा शनिवार हे जे गोष्ट त्या ठिकाणी येत असते. या कार्यक्रमाच्या जिल्हास्तरावरील जे संपर्क अधिकारी आहे, जो नोडल अधिकारी आपण निवडलेला आहे, हे शास्त्रीय पद्धतीने कथाकथन कसे करावे याचे मार्गदर्शन करणारे सत्र घेऊ शकतात. विद्यार्थ्यांना वर्गात शाळेमध्ये समुदायाद्वारे विविध गोष्टीचे ऐकाव्यास तसेच त्यांचे वाचन करावयास लावावे व विद्यार्थ्यांना त्या गोष्टीवर आधारित विविध प्रकारे अभिव्यक्त होण्यास प्रोत्साहन देता येईल.
विद्यार्थ्याकडून विविध प्रकारच्या गोष्टी ऐकून घ्यायचे आणि विद्यार्थ्यांना त्या गोष्टीवर आधारित विविध प्रकारचे अभिव्यक्त होणारे प्रश्न देखील विचारता येतील. राज्याद्वारे पुरवण्यात आलेले विविध अध्ययन साहित्याच्या माध्यमातून जादुई पिटारा म्हणजे PSC संच, खेळावर आधारित अध्ययन उपक्रम घेण्यात यावे. तसेच बाहुली नाट्याचे सत्र आयोजित देखील करता येईल. शाळामध्ये विद्यार्थ्याच्या पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यावर आधारित भूमिका अभिनय, नृत्याचे कार्यक्रम, तसेच मुळाक्षरांची व अंकांची गाणी, विविध मुळाक्षर व भौमितिक आकृत्यांच्या रांगोळ्या, बघा रांगोळ्या देखील आपल्याला काढता येतील. विविध मुळाक्षरे क ख ग, भौमितिक आकृत्या, त्रिकोण, चौकोन वगैरे अशा आपण त्याच्या रांगोळ्या काढू शकतो. भाषा व गणित विषयातील संकल्पनेवर आधारित वर्ग सजावटी करू शकतो. भाषा आणि गणितावर आधारित पोस्टर निर्मिती यासारख्या कला व हस्तकौशल्य निगडीत कृतीचे प्रदर्शन भरवण्यात यावेत, त्याचे आपण प्रदर्शन करू शकतो. याबाबत पालकांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यामध्ये कला व हस्तकौशल्याचा समावेश का करण्यात आला आहे या संदर्भाने जाणीव जागृती करता येऊ शकते. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाची उद्दिष्टे, महत्त्व, जाणीव जागृती या अनुषंगाने पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यावर आधारित खालील लिंकवर उपलब्ध करून देण्यात आलेले चित्र फितीचे प्रक्षेपण करण्यात यावे. ही जी साईट आहे बघा, ही जी साईट दिसते या साईटवर तुम्ही गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी चित्र दिसतात, ते चित्र आपण विद्यार्थ्यांना दाखवू शकतो. नंतर शाळेमधील ग्रंथालयाची पुस्तके स्तरनिहाय विद्यार्थ्यांना देण्यात यावीत. बघा, हा सर्वात चांगला आणि सोपा उपक्रम आहे. शाळेमधील ग्रंथालय आपले पुस्तके आहेत, ते पुस्तकं स्तरनिहाय म्हणजे विद्यार्थ्याचा गट पाहून ते विद्यार्थ्यांना वाटप करण्यात यावेत. शाळेच्या सकाळच्या सत्रामध्येच घड्याळी एक तास त्यांच्याकडून वाचन करून घ्यायचं, वाचन तासिका घेण्यात यावीत. पायाभूत साक्षरता संख्याज्ञान यावर संदर्भात निर्माण केलेले साहित्य अनुषंगिक त्या अनुषंगाने बाबीच्या साहाय्याने पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मेळाव्याचे आयोजन करण्यात यावे. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या अभियानाचा प्रचार व प्रसार होण्यासाठी निपुणोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी प्रस्तुत कार्यालयातील गणित या विभागामार्फत दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित आलेले जे 9 फेब्रुवारी 2024 रोजी गणित या विभागामार्फत जो पत्र काढलेलं होतं त्या पत्रामधील उपक्रमाचा देखील यामध्ये समावेश करण्यात यावा. समुदायाचा सहभाग. शाळेच्या माध्यमातून तयार करण्यात आलेले माता पालक गटांचा शाळेतील सदर उपक्रमात सक्रिय सहभाग घेण्यात यावा. म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण जो उपक्रम घेणार आहोत त्या उपक्रमामध्ये माता पालक गटांचा समावेश असावा. उपरोक्त नमूद मुद्दा क्रमांक 8 आणि 11 यामध्ये नमूद बाबीनुसार उपक्रमाचे आयोजन करून पालक समुदायाचा सक्रिय सहभाग घेण्यात यावा. म्हणजे यामध्ये जो मुद्दा क्रमांक 8 आहे, मुद्दा क्रमांक 8 म्हणजे हा आणि मुद्दा क्रमांक 11 यामध्ये माता पालकांचा सहभाग करून घ्यावा. आता मी तुम्हाला ते दाखवणार होतो बघा, निपुण भारत प्रतिज्ञा हे मी तुम्हाला दाखवतो. ही निपुण प्रतिज्ञा आहे बघा. ही जी निपुण प्रतिज्ञा आपल्याला परिपाठाच्या वेळेस घ्यायची आहेत, याची PDF मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ही परिपाठाच्या वेळेस आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना बोलून घ्यायचे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.